Hello friends, zanzanit recipe चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मालवणी पद्धतीने काळे मासे फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी आपण संकेश्वरी मिरच्या घेतल्यात, पाच ते 6 आपण संकेश्वरी मिरच्या घेतल्यात, 4-5 आपण तिरफळा घेतलेत. आता आपण हे सगळं भिजूया पाण्यामध्ये, मिरच्या भिजूया. आपल्याला यांची पेस्ट बनवायची आहे, तर त्यासाठी आपण मिरच्या, धणे, 1 टीस्पून आपण बडीशेप घेतले आणि तिरफळा, हे सगळं भिजवून ठेवूया अर्ध्या तासासाठी. माझ्याकडे धणे नव्हते म्हणून मी 1 टेबलस्पून धणा पावडर वापरली.
तर आता आपण ना हे मिरची आणि आपण त्याच्यामध्ये त्रिफळा भिजायला टाकलेले आणि सौंफ होती, त्याच्यात आता 1 टेबलस्पून मी धणे पावडर टाकते आणि वाटून घेते मस्तपैकी, एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर 1 टेबलस्पून मी धणे पावडर टाकली, थोडंसं पाणी टाकते आणि मस्त पेस्ट बनवून घेते याची. आता बघा ही पेस्ट आपली बनले मिरचीची. 1 टेबलस्पून 2 टेबलस्पून मी पेस्ट घेणार आहे ही.
आता या पेस्टमधली 2 टेबलस्पून पेस्ट मी वापरणार आहे. तर हे काळे मासे आपण आणलेत, स्वच्छ धुवून घेतलेत, खवले वगैरे काढून आणि फिश साफ करून घेतलंय. आता आपण याला ती 2 टेबलस्पून पेस्ट लावूया.
आणि आपण जी ग्रीन पेस्ट बनवले ही वाली, ती घेऊया.
आळं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेऊन मी ग्रीन पेस्ट बनवलेली, तर ती 2 टेबलस्पून पेस्ट मी ग्रीन पेस्ट वापरली इथे.
पाव टीस्पून आपण हळद घेतली, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून आपला मालवणी मसाला आपण घेतलाय. आपण हे मिक्स करूया. मीठ घेऊया 1 टीस्पून. आपण याची पेस्ट बनवून माशांना लावून ठेवूया. तर सगळ्या पेस्ट आपली जी बनलेली आहे त्याच्यामध्येच आपण एक घोळवून घेऊया मासे. आणि थोडा 15 मिनिटं असंच ठेवून देऊया मासे.
1 टेबलस्पून आपण कोकम आगळ लावलाय, हा बघा.
ते मी प्लेटमध्ये ना तांदळाचं पीठ घेतलं 1 वाटी, अर्धा चमचा मी मिरची पावडर घेतले, थोडं कलर चांगला येईल, आणि पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ, हे मिक्स करून घेऊया आपण. वरचं आवरण जे तयार करायचं ना आपल्याला त्यासाठी. तर मी काळे मासे बघा असे पिठामध्ये ह्या गोळवून, मसाल्यातनं काढून पिठात गोळवून हे असे फ्राय करायला टाकले. माझा स्टँड खराब झाला त्यामुळे हातानेच मला एका हाताने fish fry करावं लागतं आणि एका हाताने मी हे करते, शूटिंग करते, त्यामुळे प्रॉब्लेम होतो, मी दाखवू शकत नाही आहे सगळं काही.
मस्तपैकी जाडसर असं दळलेलं तांदळाचं पीठ मी घेतलंय. बारीक स्मूथ दळलेलं असतं तसं पीठ नाही आहे हे, तर त्याने एकदम छान अशी क्रिस्पी मच्छी फ्राय होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. जाडसर असं दळलेलं तांदळाचं पीठ वापरा. आणि आता दोन्ही साईडने खरपूस फ्राय करून घेऊया फिशला. मी आता बाजू म्हणजे एक साईड पलटून घेते. छानपैकी दोन्ही साईडने फ्राय करून घेऊया. आज मी रवा नाही लावला, फक्त तांदळाचं पीठ वापरलंय. मस्तपैकी कुरकुरीत असे काळे मासे आपले फ्राय झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर फ्रेंड्सबरोबर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.